Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मोटारसायकल चोरी करणाऱ्या एकास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणणेकामी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे व राजू कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष बाबूराव बिरंबोळे, राहणार गुरुकनन नगर, लिंबू चौक, इचलकरंजी यांच्याकडे चोरीची ॲक्टिवा मोपेड असून तो सदरची ॲक्टिवा मोपेड घेऊन शनिवार दिनांक 23 मार्च रोजी कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर गावच्या हद्दीत कबनूर ओढ्याजवळ येणार आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरील पोलीस पथकाने नमूद ठिकाणी सापळा लावून आरोपी संतोष बाबुराव बिरंबोळे, वय 29, राहणार गुरुकनन नगर, लिंबू चौक, इचलकरंजी, मूळ राहणार मडिलगे खुर्द, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर यास त्याच्या कब्जातील चोरीची काळ्या रंगाची ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 09 DK 3263 सह ताब्यात घेतले. त्याच्या कब्जात असलेल्या ॲक्टिवा मोपेडबाबत चौकशी केली असता ती चोरीची असून नमूद मोटरसायकल चोरीस गेल्याबाबत इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. म्हणून आरोपीस पुढील कायदेशीर कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाणे यांनी अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, राजू कांबळे, वसंत पिंगळे व संजय पडवळ यांनी केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.